नमस्कार, अनुश्री किचनमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत उडदाच्या डाळीतल्या वड्यांची भाजी. तर तुम्ही याला पानवडेसुद्धा म्हणू शकतात आणि घसरवडेसुद्धा म्हणू शकतात. तर हे खायला खूपच टेस्टी असतात. तर तुम्ही घरी नक्की एकदा ट्राय करून बघा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे. या डाळीला मी रात्रभर भिजवत ठेवलेला आहे. तर या डाळीतलं पाणी फेकून द्यायचं आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने ही डाळ धुवून घ्यायची आहे. तर यामध्ये पाणी टाकत आहे आणि या डाळीला छान असं धुवून घ्यायचं आहे. तर 2-3दा अशी ही डाळ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर एका चाळणीमध्ये ह्या डाळीला काढून घ्यायचे आहे, जेणेकरून यातला पाणी पूर्ण निघून जाईल. तर यातला पाणी पूर्ण निघालेला आहे. तर आपल्याला आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरच्या पॉटमध्ये ही पूर्ण डाळ टाकून घेत आहे आणि याला पूर्ण असं बारीक पिसून घेतलेलं आहे आणि ते एका वाट्यामध्ये काढून घ्यायची आहे. इथे आपण मसाला तयार करून घेऊया. त्यामध्ये मी एक कांदा घेतलेला आहे, लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे, त्यानंतर खोबऱ्याचे तुकडे घ्यायचे आहे, अद्रक घ्यायचा आहे, त्यानंतर मिरे घेतलेले आहे आणि त्यानंतर जिरा, त्यानंतर धने घ्यायचे आहे आणि त्यानंतर कोथिंबीर घ्यायची आहे. याच्याने टेस्ट खूप छान येतो. त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर हे मसाला बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा मसाला बारीक पिसून झालेला आहे. तर इथे मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये हा मसाला टाकून घ्यायचा आहे आणि त्याला चमचीनं मस्त परतून घ्यायचं. तर मसाल्याला मस्त परतत राहायचं आहे. त्यानंतर इथे मी 2 मीडियम साईजचे टमाटर घेतलेले आहे, ते टाकून घ्यायचं आहे. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मी कढीपत्ता टाकत आहे, तर याच्याने टेस्ट खूप छान येतो. हे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यावर एक प्लेट झाकून ठेवायची, गॅसची आच कमी करून ठेवायची आहे आणि याला कमी याच्यात शिजू द्यायचं आहे. तर इथे आपले हे टमाटर गललेले आहे. त्यानंतर मी ते 1 चम्मच तिखट टाकत आहे, मीठ तुमच्या स्वादानुसार आणि अर्धी चमचपेक्षा पण कमी हळद टाकायची आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि या मसाल्यांना 2 मिनिटं छान शिजू द्यायचे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यावर एक प्लेट झाकून ठेवायची. थोड्या वेळाने प्लेट काढून घ्यायची. तर इथे आपले हे मसाले टमाटर शिजलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जसा रस्सा पाहिजे त्या प्रमाणात पाणी टाकायचं आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. त्यावर एक प्लेट झाकून ठेवायची आणि गॅसची आच मोठी ठेवायची आहे. तर इथे आपली पिसलेली डाळ घेत आहे. त्यामध्ये अर्धा चम्मच तिखट टाकायचं आहे. तुमच्या स्वादानुसार मीठ टाकायचं आहे आणि अर्धी चम्मचपेक्षा पण कमी हळद टाकायची आहे. त्यानंतर यामध्ये मी कढीपत्ता टाकत आहे आणि कोथिंबीर असल्यास कोथिंबीर पण टाकून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. थोड्या वेळाने प्लेट काढून घ्यायची आहे. तर आपल्या भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे. तर इथे वड्याची डाळ तयार झालेली आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं व त्यानंतर हातामध्ये थोडासा गोळा घ्यायचा, त्याला गोल गोल करायचा आणि वड्याचा आकार त्याला द्यायचा आहे आणि मधामध्ये होल करून घ्यायचं आणि हे वडे ह्या रशामध्ये सोडून घ्यायचं आहे. तर एक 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 करून हे पूर्ण वडे यामध्ये सोडून घ्यायचे आहे रश्यामध्ये. तर इथे पूर्ण वडे टाकून झालेले आहे. तर या भाजीला अजून शिजू द्यायचं. तर इथे ही आपली भाजी शिजलेली आहे. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. तर आपली ही घसरवडे किंवा उडदाच्या डाळीचे वड्याची भाजी ही तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा.